नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. LetsUpp मराठीच्या या Bulletinमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील 10 महत्त्वपूर्ण घडामोडी. चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील 10 महत्त्वाच्या बातम्यांकडे. येत्या 48 तासात उत्तर मध्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता. 4 ते 5 दिवसात राज्यात बऱ्याच ठिकाणी विजांच्या गडगडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. केंद्राकडून राज्याला मिळणारा कोरोना निधी बंद. कोरोना काळात आरोग्य सेवेत भरती केलेले राज्याच्या ग्रामीण भागातील सुमारे 15,000 कंत्राटी कर्मचारी बेरोजगार. शाळांच्या फी कपातीच्या निर्णयाला उच्च न्यायालयाने दिली स्थगिती. ठरवलेली फी घेण्याचा शाळांना अधिकार, विद्यार्थी आणि पालक अडचणीत. राष्ट्रीय पात्रता परीक्षेचं प्रवेशपत्र 9 सप्टेंबरला जारी होणार, तर परीक्षा 12 सप्टेंबरला आयोजित केली जाणार. मुंबईमधील नायर रुग्णालयाला 100 कोटी रुपयांचा निधी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची महत्त्वपूर्ण घोषणा. टोकियो पॅरालिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंची पदकांची कमाई सुरूच. भारतीय बॅडमिंटनपटूंची सुवर्ण पदकानंतर कांस्य पदकाला गवसणी, तर शूटिंगमध्ये मनीष नरवालनं मिळवलं सुवर्ण पदक. राज्यपाल नियुक्त सदस्य नियुक्तीवरून नाराज खासदार राजू शेट्टींच्या वक्तव्यावर मी दिलेला शब्द पाळला म्हणत शरद पवार यांची पहिली प्रतिक्रिया. तारापूर औद्योगिक कार्यक्षेत्रातील जखरिया लिमिटेड कंपनीमध्ये भीषण स्फोट, एका कामगाराचा मृत्यू तर अन्य 5 कामगार जखमी. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचं वर्चस्व असलेल्या वैद्यनाथ अर्बन बँकेच्या अधिकाऱ्याला साखर घोटाळ्याप्रकरणी अटक. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्यांसाठी नवी नियमावली. जिल्ह्यात प्रवेश करताना कोरोना चाचणी न करता थेट गावातच कोरोना चाचणी करण्याचे आदेश. तर या होत्या या दिवसभरातील 10 महत्त्वाच्या बातम्या. यासारख्याच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp app download करा. धन्यवाद.